विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सोमवार दिनांक अठरा तारखेला सकाळी दहा वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे वरवंड या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत आणि त्यानिमित्तानं महायुतीची भूमिका या मतदारसंघातील लोकांच्यापर्यंत मांडण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. त्याचबरोबर एकंदरच दौंड विधानसभा मतदारसंघात काय काम केलं आणि त्याची काय दिशा असेल हे सांगत असताना शेतकऱ्यासंदर्भातल्या, महिलांसंदर्भातल्या काही जी धोरणं आहेत त्या संदर्भामध्ये त्यांचं मार्गदर्शन होईल. दुसरा मुद्दा, काल या परिसरामध्ये जी काही महाविकास आघाडीची जाहीर सभा झाली त्याच्यामध्ये जे त्यांनी सांगितलेलं आहे की विकास कामाच्या आधारावर चर्चा व्हायला पाहिजे आणि हेच मी त्यांना मागचे महिनाभर सांगतोय की विकास कामाच्या संदर्भातली चर्चा व्हायला पाहिजे आणि त्यांनी त्या विकास कामाच्या संदर्भातली चर्चा करण्याची तयारी दाखवली, त्यामुळे माझी तशी तयारी आहे. आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये मी अगदी ठळक, ते म्हणले की काही दिसत नाही तर काही ठळक कामं फक्त मी तुमच्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणून देतो, कारण की तो प्रयत्न मागच्या महिनाभर मी काही विकास कामं केली हे सांगण्याचा केला आहे. आणि त्यापैकी काही विकास कामाचा मी इथं उल्लेख करेल. त्याच्यामध्ये मागच्या कालावधीमध्ये आपण अष्टविनायक मार्गाचं काम मार्गी लावलं, त्याची किंमत जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त आहे. त्यानंतरच्या कालावधीमध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आपण खडकवासला टनेलचं जे काम आहे, माझा सातत्यानं सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पाठपुरावा होता, कारण त्याचा सगळ्यात जास्त लाभ हा दौंड तालुक्याला, त्याचं बावीसशे कोटीचं खडकवासला टनेलचं काम मार्गी लागलं. बेबी कॅनलचं तीनशे कोटीचं काम आता प्रगतीपथावर आहे, ते पूर्ण होईल. हायब्रिड ॲन्युइटीचा जवळपास चारशे कोटीचा रस्ता जो वाघोली, राहू, पारगाव, यवत असा आहे, तो पूर्णत्वाच्या त्याची वर्क ऑर्डर झाली, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत. दौंडच्या सगळ्या प्रशासकीय इमारती, मग त्याच्यामध्ये दौंड पोलीस स्टेशन, दौंड प्रांत कार्यालय, यवत पोलीस स्टेशन ह्या प्रशासकीय इमारती आपण करतोय, प्रांत कार्यालय करतोय, आपण प्रांत कार्यालय सुरू केलं, आपण सिनियर डिव्हिजन कोर्ट सुरू केलं, त्याच्यामध्ये आपण इमारतीचं काम आता प्रगतीपथावर आहे.
यासह daund ग्रामीण रुग्णालय, वरवंड ग्रामीण रुग्णालय ही कामं आपण मार्गी लावली. अशा प्रकारची मी मोठीच्या मोठी यादी देऊ शकेल. आणि daund नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपण क्रीडा संकुलचं काम मार्गी लावलं आहे, ते काम प्रगतीपथावर आहे. आपण नाट्यगृहाचं जवळपास पंधरा कोटीचं काम नियोजित केलं, त्याला दोन एकर जागा दिलेली आहे. आपण कुरकुंबोरीला भूमिपूजन कुणी केलं पण उर्वरित निधी आपणच दिला, ते काम पूर्ण केलं. आणि अशा प्रकारची मोठी यादी मी त्यांना सांगू शकतो. आणि हे यादीसह संपूर्ण यादीवर माझी चर्चा करण्याची तयारी आहे. मुळातच तुम्ही जर पूर्ण प्रचाराचा जर दौरा पाहिला तर एक मुद्दा असा आहे की मी जवळपास मोठ्या गावांच्या चाळीस पंचेचाळीस मिनिटं मी काय केलं हे सांगतोय आणि मी काय काय करणार याच्यावरही मी चर्चा करतोय. परंतु समोरचे उमेदवार मागचे महिनाभर स्वतःचं भाषण कधी सहा सात मिनिटाच्या पुढे करू शकले नाहीत आणि त्यातलं एकही मिनिटं त्यांनी काय केलं आणि काय करणार याच्यावर त्यांनी सांगितलं नाही. ते दोन चार मिनिटं माझ्यावर टीका करतात. त्यातली एक टीका असते की कारखान्यासंदर्भातली, त्याची सगळी उत्तरं त्यांना मी जनरल मिटिंगच्या निमित्ताने दिलेली आहे. खरं तर हा राजकारणाचा विषय असणं, कारखाना हा तर राजकारणाचा अपरिहार्य विषय या मतदारसंघात राहिलेला आहे आणि तो खूप वर्ष राहिलेला आहे. परंतु यावेळेचा बदल असा आहे की यावर्षी कारखाना सुरू आहे, तो सहकारी आहे म्हणून ते जनरल मिटिंगला आले. आणि माझ्या मतेनं खरी समस्या तर अशी आहे की कारखाना सुरू झाला आहे याचंच दुःख बऱ्याचशा माझ्या विरोधकांना आहे. नेहमीच ते कारखाना हे माध्यम म्हणून वापरलं गेलं आणि कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच अपप्रचार केला गेला, आजही तो चालू आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की त्या संदर्भात त्यांनाही विचारा की तुम्ही जनरल मिटिंगला आला.